भारताच्या सतराव्या उपराष्ट्रपतींची निवड करण्यासाठी आज मतदान होत आहे. सकाळी दहा वाजता मतदानाला सुरुवात झाली. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार तथा महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि इंडी आघाडीचे उमेदवार तथा सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी यांच्यामध्ये ही थेट लढत होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वप्रथम मतदानाचा हक्क बजावला. आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे आणि सायंकाळी सहा वाजता मतमोजणी सुरू होईल आणि त्यानंतर तासाभरामध्ये निकाल अपेक्षित आहे. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीमध्ये बीजू जनता दल तटस्थ आहे, तसंच बी आर एस आणि अकाली दलानंही या निवडणुकीत मतदान न करायचा निर्णय घेतलाय. देशाचे सोळावे उपराष्ट्रपती जगदीप धानखड यांनी प्रकृती अस्वास्थ्याच्या कारणावरून जुलैमध्ये राजीनामा दिल्यानंतर निवडणूक आयोगानं ही निवडणूक घोषित केली होती. या दुसऱ्या क्रमांकाच्या घटनात्मक पदासाठी संसदेच्या नवीन वास्तूमध्ये होणारी ही पहिलीच निवडणूक आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी विविध खासदार मतदान